माझे कार्ड देऊन जातो. आणि ग्रामसेवक साहेब, तुम्ही अपंगाकडे विशेष लक्ष द्यावं. पेट्रोल डिझेल किती वाढला, आम्हाला ह्याच्याच काही घेणं घेणं नाही, आम्ही गोड तेलाला महाग असतो अपंग सर.
बरोबर.
हे तुम्ही थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे सर.
Okay okay.
आणि सरपंच मॅडम आणि ग्रामसेवक साहेबाला हे पाच टक्के निधीचं निवेदन आणि ग्रामपंचायतीच्या आणि अजून एक सर, जे अपंग इथं तर त्यांचं ड घरकुलामधून तुम्ही नाव नोंदणी करून घ्यावं, हे एक रिक्वेस्ट आहे सर.
बरं साहेब, आता आपलं पोरग मुलगा गरीब आहे, लगीन होईना गेलं तसं कसं करायचं?
हा हा एक एक सांगतो, ज्या मुलांचे मुलींचे लग्न होऊ शकत नाही जास्त अपंग असल्यामुळं.
अपंग संघटना गेली, त्याला पन्नास हजार घ्या.
काय बोलायचं ते ग- काय हाय याला अर्थ?
याने अपंग गिनीत लावा का प्रश्न?
अर्थ आहे काय कुठलं तर?
अपंग आहे का
सरपंच मॅडम एक
अरे जरा नाही कमी मारायचा होता का बोलणं झालं का?
अपंग लोक
ती माणूस किती चांगलं सांगू आहे का आहे का त्याची जरा कदर करा.
शाना सुटतायच की.
हा? अहो, पन्नास हजार मूर्ती म्हणून ती बिचारी, त्यांची जरा कदर करा साहेबाची.
दोन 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 मिनिटं ऐकून घ्या. कसं आहे माहिती आहे का, त्यांचे प्रमाणपत्र निघतेच म्हणून सांगितलं का तुम्ही?
फोटो फोटो.
हा, घेतो.
तुम्ही औषध जावा. धन्यवाद.
आणि सर अपंगाकडे तुम्ही विशेष लक्ष द्या.
तर आज ग्रामसभा येते आमची, त्या ग्रामसभेमध्ये आज अभिवचन देतो की जे काय तुम्ही दिलेले शासन निर्णय आहेत त्या शासन निर्णयाप्रमाणे ग्रामपंचायतला पहिलं तर शासन सांगत होते की बाबा तुम्ही त्याला नगदी काय पैसे देऊ नका, तुम्ही कुठल्या तर कुठल्या माध्यमातून ऐका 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 माझा तर तुमचा जसा जिल्ह्याचे जर तुम्ही संघटनेच्या माध्यमातून जर काम करत असाल तुम्हाला तसं निदर्शनास आलं असेल किंवा एकाच अपंगाला दोन दोन वेळेस ती साहित्य दिलं जावं लागलं नाही, तर त्याला नगदीच्या स्वरूपामध्ये काही निधी देता येईल का त्याच्या संदर्भात चर्चा करून आपण या जे आरच्या पद्धतीने काम करून टाकू.
नाही नाही सर, आता.
धन्यवाद.
है मुबारक बहार में, खुले गुलजार में, अचानक ये।